राज्यात सध्या नगरपंचायती, नगरपरिषदा यांच्या निवडणुका काही तासांवर येऊन ठेपल्या आहेत. सत्ताधारी व विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडताना दिसत आहेत. म्हसवड नगर परिषद ही जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाची समजली जाते, तर त्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सर्व विरोधक एकवटले आहेत. त्यांचे खंदे समर्थक मानले जाणारे महावीर विरकर ही निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत. जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली म्हसवडचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनतेने नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह आम्हाला संधी द्यावी. म्हसवडचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर जयाभाऊशिवाय म्हसवडकरांना पर्याय नाही, असेही ते म्हणाले.
संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजायला लागलंय आणि राज्यात आणि सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या 1857ची स्थापना असणाऱ्या म्हसवड नगर परिषदेची निवडणूक रंगात येताना दिसते. तुमच्या विरोधात प्रभाकर देशमुखांनी कंबर खचलेले आहे आणि त्यांनी त्यांच्या खंद समर्थक मानले जाणारे संजय माने पाटलांना उमेदवारी दिलेली आहे. तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे की काय भावना आहेत आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही उमेदवार म्हणून मतदारांच्या समोर जाणार आहात?
प्रथमतः प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. आम्ही माननीय श्री आमदार जयकुमार गोरे व ग्रामविकास मंत्री जयाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली म्हसवडची नगर परिषदेची निवडणूक लढत आहे. परंतु आम्ही आमच्या नेत्यांचा आदेश आहे की आपण विकासासंदर्भातच लोकांना सांगायचं आहे किंवा विकास संदर्भातच लोकांना काय आपण जे काय आश्वासन देणार आहे ते विकास संदर्भातलंच द्या, इतर कुठल्याही आश्वासनाला लोकांना बळी पाडू नका किंवा विविध बाकीच्या कुठल्याही मार्गाचा अवलंब करू नका. आता विरोधकांनी उमेदवारी ज्या पद्धतीने दिली ते त्यांचे योग्य उमेदवार असतील, जो कोण योग्य.
तर तुम्हाला जनतेने संधी दिली तर येत्या काळात तुमच्या स्वप्नातील म्हसवड कशा पद्धतीने असणार आहे?
सर्व नागरिकांच्या स्वप्नातले जे म्हसवड आहे, आमच्या स्वप्नात आहेच आहे, पण जे सर्व मतदार बंधू भगिनींच्या म्हसवड नगरपालिकेच्या एरियातील सर्व नागरिकांच्या स्वप्नातील म्हसवड घडवण्यासाठी आम्ही तत्पर प्रयत्न करू. आमचे सन्माननीय नेते जयकुमार गोरे भाऊ भरघोस निधी म्हसवडसाठी देत आले, देत राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, मतदारांनाही तीच अपेक्षा आहे आणि या भावनेपोटीच आम्ही या ठिकाणी म्हसवडची निवडणूक लढवतोय. झाला विषय विरोधकांचा, तर त्यांच्या स्वप्नातलं म्हसवड लोकांनी पाहिले आणि अजून पुन्हा ते दाखवत आहेत तसं म्हसवड. लोकांनी कोणतं म्हसवड बघायचं? जयाभाऊंच्या स्वप्नातील म्हसवड बघायचं का पाठीमागील परिवर्तन काळातलं म्हसवड बघायचं? हा महत्वाचा मुद्दा मतदार बंधू भगिनींनी सगळ्यात महत्वाचा समजून घेतला पाहिजे आणि त्या दिशेनं मतदान केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आमची व्यक्त करतो मी.
परिवर्तनची सत्ता होती त्यावेळेस कोणकोणते विकास कामं म्हसवड शहरात झालीत असं तुम्हाला वाटतंय?
आता म्हसवड शहरात परिवर्तनच्या कालखंडामध्ये किरकोळ कामं झाली तेही निकृष्ट दर्जाची झाली, ते लोकांना माहिती आहे. त्याच्यानंतर कुठल्याही कामाला ठोस निधी आलेला असताना सुद्धा ती माघारी गेलेला आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे. परिवर्तनच्या काळात किती कामं झालीत, काय झालीत आणि ते कशा दर्जाची झालीत तेही लोकांना सगळ्यांना माहिती आहे. मला काय किंवा आमच्या भारतीय जनता पार्टीला वेगळं सांगण्यासारखं लोकांना त्याची कल्पना आहे. आणि जयाभाऊ जे काम करतात, जे आता प्रशासन लागल्यापासून जे काम आहे ते कशा दर्जाचं आहे ते जनतेला माहिती आहे. चांगल्याच पद्धतीचं काम या ठिकाणी जयाभाऊंच्या माध्यमातून होत आहे. परिवर्तनच्या काळातली कामं लोकांनी बघितली ती आणि आता जयाभाऊंच्या काळातील लोक कामं बघतील.
कोणकोणती कामं परिवर्तन सत्ता संपल्यानंतर तुमच्या नंतरच्या काळात झालीत, तुम्ही काय सांगू शकाल?
आता सत्ता ही संपल्यानंतर प्रशासन चालू झाल्यापासून या ठिकाणी बगीच्याचा पूर्ण कायापालट आता आपल्याला बघायला मिळेल. पूर्ण जळून गेलेली बगीचा होती, गवताचं सगळं साम्राज्य झालं होतं, कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित राहिली नव्हती, गेट सुद्धा व्यवस्थित राहिलं नव्हतं, त्याला कलर नव्हता, काहीच नाही, पूर्ण बंद स्वरूपात होतं. आता जाऊन तुम्ही बघा, चांगल्या पद्धतीचे विकास काम त्या ठिकाणी चालू आहे. नवीन रिफ्रेश केली बगीचा आता, त्याच्यानंतर रोडची काम असतील, स्ट्रीट लाईट असेल, आता एवढं मोठं खाणीचं त्या ठिकाणी सभा हॉल होतोय, एवढा मोठा 24-25 कोटीचा निधी त्या ठिकाणी टाकलाय. वाड्या वस्तीला संपूर्ण संपूर्ण वाड्या वस्तीला रस्त्याचे काम आत्ता चालू आहे. तिला पाण्याची नवीन सगळे नगरपालिका एरियामध्ये नवीन 80 कोटीची योजना या ठिकाणी आली. आता गटराची 100 कोटीची भुयारी गटराची योजना प्रस्तावित आहे, निधी आलेला आहे, काम थोड्या दिवसात चालू होणार आहे. अशा माध्यमात वाड्या वस्तीला सगळ्यात महत्वाचं कॉन्क्रीट करून 3-4 वर्षात प्रशासन चालू झाल्यापासून 3-4 वर्षात मोठ्या प्रमाणात काय झालं असेल तर वाड्या वस्तीला कॉन्क्रीट करून अंतर्गत रस्ता मोठ्या प्रमाणात झाला, स्ट्रीट लाईट झाले, अशा पद्धतीचं काम झालंय झालं. या 3 वर्षामध्ये भरपूर कामं झाले. इथून पुढे आता चालू काम आहे आणि इथून पुढे त्यापेक्षा मोठ्या ताकदीनं काम होणार आहे.
तुमचे नेते जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री आहेत, तर तुम्ही नगरसेवक पदाची जनतेने संधी दिल्यानंतर कोणकोणती जनतेला विकास कामाच्या मुद्द्यावर तुम्ही हे करणार आहात?
आता जनतेला प्रामुख्यानं माझ्या प्रभागात 8 नंबर प्रभागामध्ये सगळ्यात महत्वाची अडचण रस्त्याची आहे. कारण सगळ्या एरिया वाड्या वस्तीच नाही, वाडी कुठंच नाही, सगळ्या वस्त्याचा एरिया आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वस्तीला मूलभूत गरज रस्त्याचीच आहे. आणि सर्वे नंबरवरनं आता नवीन जी शासनाची स्कीम आहे महसूल विभागाची, सर्व बांधावरून रस्ता, ती काही प्रस्तावित आहे आणि त्या हिशोबानं आम्ही पहिलं काम घेणार तर रस्त्याचं. प्रत्येक वस्तीला रस्ता, ते कॉन्क्रीटीकरणाचा रस्ता आणि स्ट्रीट लाईन, त्या ठिकाणी असणारी पाण्याची सुखसुविधा, सभा हॉल बसण्यासाठी, अशा पद्धतीने आम्ही काम करूच करू, पण लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुद्धा तितकाच आम्ही प्रयत्न करणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.